नांदेड जिल्ह्यामध्ये नरेंद्र मोदी तिसरी बार पंतप्रधान पदाचे शपथ घेताच नांदेड जिल्ह्यात जल्लोष. भारताचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पदभार स्वीकारल्यानंतर नांदेड जिल्ह्यामधील शहरी व ग्रामीण भागातील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जल्लोष साजरा करताना दिसून आले. बिलोली तालुका अध्यक्ष चंद्रशेखर पाटील सावडीकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक गावात मिरवणूक काढण्यात आली. तसेच बडूर गावात भव्य दिव्य मिरवणूक बसस्थानक परिसरातून महादेव मंदिरपर्यंत काढण्यात आली. बडूर नगरीचे माजी सरपंच मनोहर गुजरवाड, भारतीय जनता पार्टीचे कट्टर कार्यकर्ता बालाजी पोडमलोड, कैलास मठपती, विठ्ठल देशपेटवाड, राजाराम गोंडशेटवाड, राजू स्वामी, दिलीप गुजरवाड, राजू गुजरवाड, नरेश गोंडशेटवाड, सुधाकर बासोड, धोडीबा दावलेकर, बशू श्रीरगिरे, गंगाधर देशपेटवाड, दिलीप गोंडशेटवाड, सायलू बासोड, रसूल दावलेकर, ज्ञानेश्वर उत्कुलवार, व्यंकट गुजरवाड, शंकर गौड, यलप्पा गुजरवाड इत्यादी जण उपस्थित राहून पुढाकार घेऊन भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. नांदेड जिल्हा प्रतिनिधी जयप्रकाश गोंडशेटवाड बडूरकर, CT India News.
जय श्रीराम.
भारत
माता की. देश का नेता कैसा हो? देश का नेता कैसा हो? जय श्री राम, जय श्री राम. महाराज की जय! भवानी, जय भवानी, जय श्री राम, जय श्री राम.